भले 1000 मैलांची सफर असू दे, पण त्याची सुरुवात ही एक ठोस पाऊल उचलूनच करावी लागते. कर्मवीर अण्णांनी तेच केलं. ते गेले महाराष्ट्राच्या खेडोपाड्यांमध्ये आणि तिथे जाऊन त्यांनी शाळा उघडल्या आणि याच पाऊल वाटेवर आज रयत शिक्षण संस्थेचं काम अगदी जोमात सुरू आहे. देवापूरची शाळा सुटली आहे. वर्गावर्गातले विद्यार्थी आता बाहेर पडतील, पण त्यातले सगळेच घरी जाणार नाहीत. त्यातल्या अनेकांसाठी शाळा हेच करमणुकीचं साधनही आहे. आजूबाजूच्या गरीब गावातले हे विद्यार्थी बऱ्याचदा 24 तास शाळेचा आसरा घेतात. शाळा सुद्धा त्यांना वेगवेगळ्या उपक्रमांद्वारे सामावून घेते.
आणि प्रत्येक विषय शिक्षक त्यांच्याकडे त्यांच्या नोंदी ठेवील, यांच्यासाठी तुम्ही काय ज्यादा केलं.
टाटाने देवापूरच्या कृषी विद्यालयात सुरू केलेल्या अनेक उपक्रमांपैकी हा एक. म्हणूनच Satara शहरापासून जवळपास 110 किलोमीटर आत असलेल्या या शाळेतले विद्यार्थी आधुनिक जगाशी नाळ राखून आहेत.
ॲग्रिकल्चरचं तुम्ही महाराष्ट्रातलं कोणतंही कॉलेज पाहिलं तर किमान एखादा तरी विद्यार्थी ह्या देवापूरचा असणारच.
म्हणजे 8 इंच पाऊस पडणाऱ्या तालुक्यात जिथे टँकरनं प्यायला पाणी द्यावं लागतं अशी अनेक गावं आहेत, अशा परिसरामध्ये सुद्धा रयत शिक्षण संस्थेनं त्या साऱ्या भागाचा कायापालट करून ठेवलेला आहे.
इथेच अनाथ मुलांचं वसतिगृह सुद्धा आहे. कोर्ट कमिटेड असलेली रिमांड होममधून आलेली मुलं इथे येतात, संस्थेच्या कृषी विद्यालयात शिकतात, संस्थेच्या 100 एकर शेतीमध्ये कसतात, शेळ्या पाळतात. स्वावलंबी शिक्षण हेच ब्रीद मानाने जपतात. देवापूरहून निघताना वाटेतल्या अनेक गावांमध्ये संस्थेच्या शाळा दिसतीलच. रयतचं हे जाळं महाराष्ट्राच्या 15 जिल्ह्यांमध्ये आणि कर्नाटकात सुद्धा पसरलेलं आहे. आता आम्ही चाललोय ते संस्थेच्या बालगृहात. स्वागत केलं ते मुलांनीच. इथे प्रत्येकाला कामाची जबाबदारी वाटून दिली.
शिस्त हा संस्थेचा पाया आणि सभागृहात शिरल्या शिरल्या ती शिस्त मूर्तिमंत दिसली. देवापूरच्या अनाथालयात पाचवीपासून शिकायला येणारी मुलं त्या आधीचं शिक्षण घेतात ती इथे. कुणाला फक्त आईच आहे, कुणाला फक्त वडीलच आहेत, कुणाला दोन्ही नाही, पण संस्था हेच त्यांचं पाठबळ आहे.
आमचे BM Shinde नावाचे एक चांभार समाजातले विद्यार्थी होते, त्यांना लेदर टेक्नॉलॉजीला जर्मनीला अण्णांनी पाठवलं. कोण करेल? प्रत्यक्ष आई वडील आपल्या मुलासाठी जे करू शकणार नाहीत, अशा अनेक गोष्टी आमच्या अण्णांनी त्या कालखंडामध्ये या रयत शिक्षण संस्थेच्या उभारणीच्या काळात केलेल्या आहेत.
मुलांप्रमाणेच मुलींचंही वसतिगृह. स्वतःच्या आयुष्याचं चक्र त्यांनी स्वतःच्याच हाताने फिरवावं म्हणून मग त्यांनाही स्वावलंबनाचेच धडे. असं संस्थेच्या प्रत्येक शाखांमध्ये, अगदी महाविद्यालय स्तरापर्यंत. आता हेच बघा, या कॉलेजचं कॅन्टीन सुद्धा विद्यार्थीच चालवतायत. कॉलेज व्यतिरिक्त रोजचे 4 तास शेतामध्ये राबतात, श्रमदान करतात. त्या बदल्यात संस्था त्यांच्या शिक्षणाचा सगळा भार उचलते.
कंपल्सरी तास ठेवला खडी फोडायचा. धनिक यायचे, म्हणायचे अण्णा माझ्या मुलाला नको खडी फोडायला सांगू, मी जास्त पैसे देतो. अण्णा म्हणायचे फार तर फी देऊ नका, पण मुलाला खडी फोडावीच लागेल. आणि मिस्टर कोप म्हणून अमेरिकेचे शिक्षणतज्ञ आले, त्यांनी सगळी संस्था पाहिली, शासनाच्या वतीनेच आले होते ते पाहायला, आणि पाहून निष्कर्ष काढला की अण्णा तुमचं इतकं आदर्श होत आहे, पण पैसा नाही तुमच्याकडे, अर्थकारण नाही, अमेरिकेत चला, मी तुम्हाला खूप मदत ढीगच्या ढीग डॉलर जमवून देतो. अण्णांनी त्यांना Mister Cope please come here, आणि ते खडीचे जे ढीग होते पोराने सोडले केलेले फोडलेले, ते म्हटले these are my heaps of dollars, आणि माझ्या विद्यार्थ्यांच्या मनगटात शक्ती आहे, छातीत हिंमत आहे आणि डोक्यामध्ये विचार आहेत की आम्ही स्वावलंबी शिक्षण घेणार.
महाराष्ट्राच्या राजकारणातले काही रथी महारथी सुद्धा याच लेबर स्कीममधले.
प्रश्न माझाच नव्हे, जी जी मुलं या योजनेतनं शिकली ते खूप अनेक मुलं शिकली. घरी काही नसताना शेतामध्ये ह्याच्यामध्ये काम करून मुलं शिकली आणि खूप मोठ्या मोठ्या जागेवरती त्यांनी काम केलेलं आहे. तेव्हा पैसे नाहीत, आर्थिक स्थिती नाही, त्याला हा पर्याय दिला होता स्वावलंबन शिक्षणाचा. हा कर्मवीरांचं तत्त्वज्ञान संबंध जागतिक ज्यावेळी शैक्षणिक परिषद झाली तेव्हा हे तत्त्वज्ञान सर्वांनी मान्य केलं.
हुशार विद्यार्थ्यांना गुरुकुल पद्धतीने शिक्षण घेण्याची सोय असते. कौतुक यात नाही की संस्था हुशार विद्यार्थ्यांचा विकास घडवते, कौतुक यात आहे की संस्था नापासांसाठी सुद्धा शाळा चालवते.
मी जेव्हा नापास झालो त्यावेळेला त्यांनी मला माझ्या आईवडिलांना सांगितलं की तुमचा मुलगा आता 5 वर्ष पासच होऊ शकत नाही, इतका तो मोठा आहे. पण इथल्या शिक्षकांनी अक्षरशः त्यांनी मला इतका आत्मविश्वास वाढवला की त्यामुळे मी आज म्हणजे B.Ed केलं. म्हणजे मला वाटलंच नव्हतं की मी ह्या स्टेजपर्यंत येऊ शकतो.
हा दुर्दम्य आत्मविश्वास सर्वांच्या मनात आपोआपच पेरला जातो तो या शिक्षण महर्षींच्याच समाधी सान्निध्यात. ज्यांचं कार्यच बोलकं असतं त्यांच्यासाठी मग कुठलेही अलंकारिक शब्द पोकळच ठरतात. अशा वेळी फक्त दोन हात मनोभावे जोडायचे आणि नतमस्तक व्हायचं.